मित्रांनो, वाट एकदम घनदाट जंगलातून असल्यामुळे वाट चुकण्याची भरपूर चान्सेस आहे आणि जंगल दाट असल्यामुळे रस्ता पण प्रॉपर भेटत नाहीये. जय शिवराय मित्रांनो, मी प्रवीण वरकुटे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यात असलेल्या गुमतारा या किल्ल्याला भेट देण्यासाठी आणि आजच्या या प्रवासामध्ये माझ्यासोबत आहे प्रथम आंधळे. तर चला मग मित्रांनो, आता आपण निघूयात गुमतारा किल्ल्याच्या दिशेने आणि जाणून घेऊयात गुमतारा किल्ल्याबद्दलची संपूर्ण माहिती. तर चला मग आता निघूयात. तर मित्रांनो, आपण आज गुमतारा किल्ल्यावर आलेलो आहोत आणि इकडनं आपण मोहिली गावातून न जाता दुगाड गावात आलो आणि दुगाड गावातून आतमध्ये हनुमान मंदिर आहे, तिकडनं पुढे आल्यानंतर घोडगाव म्हणून एक छोटं गाव आहे, त्या गावातून आपण आता किल्ल्यावर जाण्याचा पायी प्रवास करणार आहोत. तर आम्हाला इथे घोडगावामध्ये दादा भेटले दोघे जण, त्यांनी आम्हाला सांगितलं की इकडनं घोडगाववरनं तुम्हाला जवळ पडेल रस्ता आणि इकडनं अंदाजे तरी 1.5 तास लागेल ना, तर 1.5 तास लागेल असं बोलतात. तर आता आपला इथून प्रवास सुरू होतोय आणि दादांनी आपल्याला माहिती दिली, धन्यवाद दादा. आता आपण त्यांनी सांगितले, तर आता आपण पुढे निघूयात. चला मग आता आपला पुढचा प्रवास सुरू करूयात. तर मित्रांनो, गुमतारा किल्ल्यावर येण्यासाठी एकूण 3 वाटा आहेत. पहिली म्हणजे मोहिली गावातून, दुसरी दुगाड गावातून आणि तिसरी ऊस गावातून. तर दुगाड गावातून माझ्या माहितीप्रमाणे आणि इतर गावातील लोकांनी सांगितलं की दुगाड गावातून किल्ल्यावर जाण्यासाठी 1.5 तास लागतोय. तर आपण आज दुगाड गावातून या किल्ल्यावर जाणार आहोत. तर दुगाड गावात आल्यानंतर मगाशी तुम्हाला मी जे सांगितलं की दुगाड गावातून पुढे आल्यानंतर घोडगाव आहे आणि घोडगावातून आपल्याला पायी प्रवास करायला लागतोय आणि घोडगावातून जवळजवळ 1.5 तासात आपण किल्ल्यावर पोहोचणार आहोत. तर हे मागे पाहू शकता, आपला मित्र प्रथम पुढे निघालेला आहे आणि ही पायवाट आहे. या पायवाटेने आपल्याला आता जंगल सफर करून आपल्याला गुमतारा किल्ल्यावर जायचं आहे. तर तुम्ही देखील आलात तर शक्यतो दुगाड गावातूनच येण्याचा प्रयत्न करा आणि दुगाड गावातून हा रस्ता इतर वाटांपेक्षाही जरा जवळचा आहे. तर चला मग आता आपण पुढे जाऊयात आणि या प्रवासाची तुम्ही पण आनंद घ्या. तर चला पुढे गेल्यानंतर मी रस्त्यामध्ये जे काही कुठे काही असेल तर ते मी तुम्हाला माहिती यामध्ये देणार आहे. आणि असं ऐकलं आहे की गुमतारा किल्ल्यावर येण्याचा जो रस्ता आहे तो जंगलातून असल्यामुळे वाट चुकण्याची खूप शक्यता आहे. तर जागोजागी जिथं कुठे दिशासूचक असे काही मार्क्स असतील तर मी तुम्हाला ते सांगेलच. चला मग आता आपण पुढे जाऊयात. मित्रांनो आपण घोडगावातून इकडनं ह्या पायवाटेने आलो. आल्यानंतर इकडे समोर इकडे आपल्याला दोन पायवाटा दिसतात. तर ही जी डाव्या साईडची जी वाट जाते ती खालच्या दिशेने जाते. तिकडनं न जाता आपण इकडनं ही जी वाट आहे उजव्या हाताने इकडनं आपल्याला किल्ल्यावर जायचा मार्ग आहे. इकडनं जाऊ नका, इकडनं ही वाट किल्ल्यावर जात नाहीये. तर ही वाट आहे उजव्या हाताची, त्या वाटेने आपण आता किल्ल्याकडे निघालेलो आहोत. तर चला मग पुढे जाऊयात. तर असंच मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर जिथे कुठे कन्फ्युजन होईल ते तुम्हाला मी सांगेल की बाबा कसं जायचं ते. तर चला मग आता आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो आपला जवळजवळ घोडगावातून आपण ट्रेक चालू केलेला होता आणि एक तासात आपण आता मध्यंतरी पोचलेलो आहोत. आणि पूर्ण जंगलचा रस्ता असल्यामुळे वाट चुकण्याची दाट शक्यता आहे. तरी पण जर तुम्ही आलात तर जो दोन्ही डोंगरांची मधली जी घळ आहे, ओढा आहे, त्या ओढ्याच्या दोन्ही साईडनी पायवाट आहे. तर ती पायवाट धरून जर तुम्ही आलात तर तुम्ही एक उंचावट्यावर येणार आणि तिथं आल्यानंतर आपल्याला समोर पाहू शकता आपल्याला गुमतारा किल्ल्याचा टॉप दिसतो इथनं. तर आपल्याला आता तिथं जायचंय. तर आपल्याला असं ह्या पायवाटेने इकडनं ही जी मागच्या साईडने ही जी पायवाट आहे त्या पायवाटेने असं फिरून आपल्याला वर जायचंय. तर तुम्ही पण आता पाहू शकता आता जवळजवळ अजून 50% आपला ट्रेक बाकी आहे आणि एक तास झालेला आहे. तर अजून मला तरी वाटतंय अंदाजे एक तासात आपण वर पोहोचू. तर चला मग आता पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर पुढे आपण किल्ल्याची अजून माहिती घेऊयात. चला मग. मित्रांनो माझा मित्र प्रथम आज माझ्यासोबत पहिल्यांदाच ट्रेकला आलेला आहे. तर कसं वाटतं प्रथम तुला?
मस्त.
मस्त अशी जंगल सफर आहे. जवळजवळ आम्ही 1-1.5 तास होत आला. अजून आम्हाला हा एवढा डोंगर चढून जायचे आणि किल्ला आपला इकडच्या साईडला आहे. चला मग पुढे जाऊयात.
मित्रांनो वाट एकदम घनदाट जंगलातून असल्यामुळे वाट चुकण्याची भरपूर चान्सेस आहे आणि जंगल दाट असल्यामुळे रस्ता पण प्रॉपर भेटत नाहीये, त्यामुळे कन्फ्युजन होण्याचे चान्सेस आहे. तर जर तुम्ही नौके ट्रेकर्स असाल तर कृपया येताना सोबत वाटाडा घेऊन या, जेणेकरून प्रॉपर तुम्हाला मार्ग देखील तो दाखवेल. चला मग पुढे जाऊयात. मित्रांनो हे पाहू शकता अजून देखील कारवीचं जंगल आहे, त्या जंगलातून आपण आता चाललोत पुढे आणि जंगलातून अशी पायवाट आहे.
अतिशय अवघड अशी वाट आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो आम्ही जवळजवळ 3 ते 4 तास झाले पूर्ण हे गुमताराचा जो जंगल आहे तो पूर्ण आम्ही इकडे फिरलो, पण किल्ल्यावर जाणारा काही रस्ता आम्हाला काही प्रॉपर रस्ता भेटला नाही. आम्ही डाव्या साईडच्या वाटेने गेलो, पण वर गेलो, वर एक पठार लागलं आणि त्या पठारावरनं आम्हाला समोर गुमतारा किल्ला दिसत होता. मागच्या साईडने आम्ही ट्राय पण केला कातळकड्यावर चढण्याचा, परंतु प्रॉपर मार्ग नव्हता.
पण तो मार्ग नव्हता,
त्यामुळे आम्ही इथे जंगलातच आम्ही मार्ग शोधतोय. जवळजवळ 3-4 तास झाले, तर आता मार्ग काय भेटत नाही. तर बघूयात आता अजून थोडासा प्रयत्न करतोय, जर मार्ग भेटला तर किल्ल्याच्या गडमाथ्यावर जाण्याचा प्रयत्न करतो आणि तिथे काय काय आहे किल्ल्यावर, किल्ल्याचे अवशेष ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण सध्या तरी अजून काही मार्ग भेटत नाही. इकडे मागे पाहू शकता दाट झाडी आहे आणि झाडी असल्यामुळे प्रॉपर आपल्याला आपण एक्झॅक्ट कुठे आहोत हे समजत नाही. तर मित्रांनो तुम्ही जर कधी आलात गुमतारा किल्ल्यावर तर शक्यतो प्रॉपर आधी मार्ग आहे की नाही ते गाववाल्यांना विचारून घ्या. आम्ही खाली विचारलं, परंतु जंगलात एक आम्हाला लेडीज भेटल्या, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही डाव्या साईडने जा. तर आम्ही त्या साईडनेच आलो, पण त्या साईडने आम्ही दुसऱ्या गुमतारा किल्ल्याच्या समोरच्या डोंगरावर आम्ही गेलो. तिकडनं आम्हाला गुमतारा किल्ला दिसत होता, परंतु तिकडनं आम्हाला गुमताऱ्यावर येण्यासाठी जंगलातून मार्ग भेटला नाही. तर आम्ही आता पूर्ण त्या जंगलामध्येच फिरत आहोत. जवळजवळ सकाळी 10 वाजल्यापासून आमचा ट्रेक चालू झालेला.
पाणी पण संपलेलं आहे.
जवळजवळ आमचा आता ट्रेक 3 वाजलेत, तरी पण आम्हाला काय रस्ता भेटत नाही. हे पाहू शकता मागे पूर्ण कारवीचं झाड आहे आणि हे मोठे मोठे झाड आहेत, त्यामुळे सगळीकडे सारखाच एरिया दिसतोय. त्यामुळे कन्फ्युजन अशी आहे की जिकडून रस्ता दिसतोय कदाचित हे इकडे गाववाले इकडे कदाचित वर गुरं घेऊन येत असतील किंवा कदाचित लाकडं तोडण्यासाठी येत असतील ना, त्यामुळे इकडे छोटे छोटे पायवाटा तयार झाले आहेत आणि त्या पायवाटांच्या मार्गाने आपण गेल्यानंतर आपण भरकटून जातोय. आम्ही पण ऍक्च्युअल मध्ये त्याच उद्देशाने आम्ही कदाचित इकडे ते मार्ग पकडला, पण रस्ता आमचा चुकलेला आहे. आता जवळजवळ आम्हाला समोर किल्ल्याचा कातळकडा दिसतोय, परंतु तिथपर्यंत जाण्याचा मार्ग आम्हाला सापडत नाही. तर आता अजून थोडा ट्राय करतोय, जर मार्ग मिळाला तर नक्कीच वर जाऊन आपला किल्ला एक्सप्लोअर करणार आहे आणि नाही मिळाला तर ते देखील तुम्हाला मी व्हिडिओमध्ये अपडेट करेलच आणि सांगेलच की बाबा नेक्स्ट टाइम आम्ही येऊन हा किल्ला पूर्णपणे एक्सप्लोअर करूच. तर चला बघतो मी पुढे अजून काय आहे का. मित्रांनो इकडे वरच्या साईडला झाडांमधून असा कातळकडा दिसतोय, तो गुमताराचा टॉप आहे, पण तिथपर्यंत जाण्यासाठी पूर्ण दाट जंगल असल्यामुळे रस्ताच सापडत नाहीये. आणि आम्ही आता पूर्ण जवळजवळ 10 वाजल्यापासून फिरतोय पण रस्ता भेटत नाही.
मागे बघू शकता तुम्ही.
तर आता पूर्ण हे बघा पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल असल्यामुळे प्रॉपर रस्ता भेटत नाही. तर आता खाली उतरण्यासाठी पण कन्फ्युजन असं आहे की नक्की एक्झॅक्ट जायचं कसं, कारण की सगळीकडे सारखंच दिसतोय, सगळा एरिया सेम दिसतोय, त्यामुळे जायचं कसं काय? आपल्याला जायचं तिकडे खाली, तिकडे जायचंय. आपण तिकडे गाडी पार्क केली होती, आता तिकडे पायथ्याच्या ते घोडगावला जाण्यासाठी आपल्याला आता इकडनं आपण आता जसं जसं आपल्याला थोडा रस्ता दिसेल त्यानुसार आपण खालच्या दिशेने जाणार आहोत. आणि तुम्हाला देखील या व्हिडिओमधून मी ते सांगणार आहे की जर तुम्ही देखील कधी अशा कुठल्या जंगल ट्रेकमध्ये जर तुम्ही जर, आणि इकडे स्लिपरी पण आहे खूप, आणि जंगल ट्रेकमध्ये जर तुम्ही जर कधी जरी असं फसलेत तर त्यासाठी तुम्हाला एक सांगतोय की खालच्या दिशेला जाणारा जो मार्ग आहे किंवा एखादा ओढा असेल त्याच्या मार्गाने तुम्ही उतरण्याचा प्रयत्न करा, म्हणजे कारण की तो खालच्या दिशेने आपण जाऊन एखाद्या बेस पर्यंत आपण पोहोचणार आहोत. तर चला आता मी पुढे जातोय मार्ग शोधण्यासाठी. चला मित्रांनो, फायनली इकडे पाण्याचा ओढा मिळालेला आहे आणि पाण्याचा आवाज येतोय.
आवाज येतोय.
तर आता तिकडे आपण जाऊन पिण्यासाठी पाणी घेऊ, बॉटल भरून घेऊ, कारण की पाणी संपलं, 2 बॉटल होत्या, दोन्ही बॉटल संपल्या आणि सकाळपासून काही खाण्याचं पण काही झालेलं नाहीये. तर त्यामुळे आता पाण्याच्या बॉटल भरून खालच्या दिशेने जाणार आहोत. जर आपण आता बेसच्या तिथे पोहोचल्यानंतर मी तुम्हाला सांगेल बाबा, आणि पुढच्या वेळेस नक्कीच हा किल्ला सर करण्याचा प्रयत्न करेल. हा बघा इथे पाण्याचा झरा मिळालेला आहे, चल तुम्हाला दाखवते. इथे पाणी अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही जर कधी आलात वाट चुकलात तर असा पहिल्यांदा हे पाहू शकता, हे बघा इथे पाणी आहे पूर्ण, आणि ते पाणी आपण आता बॉटलमध्ये भरून घेऊन आपण आता खालच्या दिशेने निघणार आहोत. आणि आता पण जवळजवळ 3:30 वाजलेले आहेत, तर आता आपण जरी वर जाण्याचा प्रयत्न केला तर जाईपर्यंत अंधार होईल आणि असं जंगल ट्रेकमध्ये शक्यतो अंधार होण्याच्या आतच आपण खाली उतरलेलं बरं आहे, कारण की अंधार पडल्यानंतर जंगलात वन्यजीव असण्याचा शक्यता आहेच आणि वाट चुकलं तर आपण रात्रभर इथं थांबण्याचा एक जरा धोकादायकच असणार आहे. तर आता इथं मागे पाणी भरून घेतो बॉटलमध्ये आणि आपण आता खाली निघणार आहोत.
मित्रांनो इकडनं गड माथ्यावरनं मला वाटतं झरा इकडनं आलेला आहे आणि त्या झऱ्यामध्ये आता देखील पाणी वाहत आहे आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे. तुम्ही जरी कधी आलात आणि अशा जंगल ट्रेकमध्ये जर तुम्ही रस्ता चुकले तर अशा वाहत्या पाण्यामधील पाणी जर तुम्ही पिले ना तर काही प्रॉब्लेम नाही, कारण की कसं जे पाणी वाहतं पाणी असतं ते प्युअर पाणी असते. तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन क्लीन पाणी आहे आणि ते आपण पिऊ शकतो.
एकदम नितळ पाणी,
आता आम्ही बॉटल भरून घेतोय आणि आता इथं पाण्याची बॉटल एक भरलेली आहे.
बॉटल अजून भरलेली आहे.
आता परत एक अजून एक बॉटल भरून घेतोय आणि आता आम्ही पाणी पिऊन इथनं आता निघतोय. खाली गेल्यानंतर मी तुम्हाला तसा मेसेज देईलच. चला माझा पाणी भरून घेतो. मित्रांनो फायनली आता आम्ही त्या ओढ्याच्या कडेकडे आता आम्ही असा मार्ग शोधत शोधत आता खाली चाललेलो आहेत आणि या ओढ्याच्या दिशेनेच आता खाली जाऊन आम्ही बेस विलेजला पोहोचणार आहोत. आता प्रथम आमचा खाली उतरत आहे. हा ये हळूहळू आहे आणि हा इकडे पाण्याचा झरा पाहू शकता आणि आलेला आहे प्रथम. आता पुढे इकडे असा पूर्ण दाट जंगल आहे. आता 4 वाजलेले आहेत, पाहूयात आता किती वाजता आम्ही खाली पोहोचतो ते. चला पुढे जाऊयात. मित्रांनो फायनली आपण आपल्या बेस पर्यंत पोहोचलेलो आहोत आणि ही मागची वाट पाहू शकता. या वाटेने आपण सकाळी गेलो होतो आणि परत आपण आता इथे आलेलो आहोत. जवळजवळ संध्याकाळचे आता 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजता आपण आलेलो. सकाळी 10 वाजता गेलो होतो आणि 10 वाजल्यापासून आपण जंगलामध्ये भटकलो आणि आपण दुपारी 2:30-3च्या सुमारास आपण वर पोहोचलो होतो. पण वर पोहोचलो, gumtara killa आपल्याला समोर दिसत होता. gumtara किल्ल्याच्या समोरच्या डोंगरावर आपण होतो, पठारावर, आणि तिकडनं आपण प्रयत्न केला किल्ल्यावर जाण्याचा, पण तिकडनं मार्ग मिळाला नाही आणि कातळकडा होता, पण तिकडनं पण वाट निसरडी असल्यामुळे आपण तिकडनं प्रयत्न करून बघितलं पण नाही जमलं म्हणून आपण रिटर्न आलो. रिटर्न येताना देखील आमचा 2-3 पायवाटा चुकल्या, त्यामुळे आम्हाला रस्ता सापडत नव्हता. मग आम्ही नंतर एक तिथं वॉटरफॉल मिळाला, त्या वॉटरफॉलच्या मार्गातून आम्ही खाली उतरत उतरत आलो आणि फायनली आम्ही आमच्या जिथून ट्रेक स्टार्ट केला तिथे आम्ही पोहोचलो. तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमधून मी हेच सांगेल की जर तुम्ही देखील gumtara किल्ल्यावर येणार असाल तर प्रॉपर मार्गाचे अभ्यास करून या आणि जेणेकरून तुमची चुकामुक होऊ नये. आणि येणार असाल तर शक्यतो गावातील कोणी वाटाड्या मिळाला तर त्याला घेऊन या, जेणेकरून तुम्ही प्रॉपर मार्गाने किल्ल्यावर जाऊ शकता. तर आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये gumtara एक्सप्लोर करू शकलो नाही, पण गुमताराचा जो आजूबाजूचा जंगल परिसर आहे तो परिसर आपण आज या भटकंतीच्या याच्या माध्यमातून आपण कव्हर केलेला आहे. तर तुम्हाला हा माझा थरारक अनुभव कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.